Dombivli स्फोटातील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Dombivliच्या M I D C परिसरातील अमुदान केमिकल कंपनीत दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या भीषण बॉयलर स्फोटला आज एक वर्ष पूर्ण झाले. या दुर्घटनेत तेरा कामगारांचा मृत्यू झाला तर सदुसष्ट जण गंभीर जखमी झाले. स्फोट इतका भीषण होता की दोन ते तीन किलोमीटरच्या परिसरातील घरांना मोठे नुकसान झाले. स्फोटाच्या दुसऱ्याच दिवशी शासनाने पंचनामे करण्यास सुरुवात केली होती आणि त्यानुसार सुमारे तेरा कोटी नव्वद लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे निष्पन्न झाले. मात्र आजही संबंधित कुटुंबियांना आर्थिक भरपाई मिळालेली नाही. केवळ पंचनामे हे कागदावरच राहिले असल्याचे आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय युवा मोर्चाने सरकारच्या वागणुकीचे निषेध करत जाहीर बैठक घेतली. बैठकीत निषेधाचे फलक उचलून नागरिकांना न्याय द्या, Dombivaलीचे भोपाळ होऊ देऊ नका, स्फोटातील नुकसानग्रस्तांना तातडीने भरपाई द्या, आश्वासने नको कृती हवी अशी घोषणा दिली. दरम्यान प्रॉब्लेम कंपनीतील मागील स्फोटालाही नऊ वर्षे उलटून गेली, तरीही त्यावेळीही भरपाई न मिळाल्याचे आठवण करून देत नागरिकांनी सरकारच्या धोरणावर गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. सामाजिक संघटनांनी आणि स्थानिक सरकारकडे मागणी केली आहे की लवकरात लवकर नुकसानग्रस्त कुटुंबियांना भरपाई द्यावी, जेणेकरून त्यांना काहीसा दिलासा मिळेल. सरकारकडून या प्रश्नावर अद्याप कोणतीही ठोस कृती न झाल्याने नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि नाराजी वाढत आहे.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, राजकारणाशी मला काही देणे घेणे नाही, परंतु इतिहासाची पानं चाळली तर एकोणीसशे साठच्या दशकामध्ये येथील या आठ गावांच्या भूमिपुत्रांनी जे राज्याच्या विकासाला चालना मिळावी म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या. परंतु आज सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी आज नऊ वर्ष झाले प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्याच दिवशी गेल्या वर्षी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता. या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी. ही नुकसान भरपाई कुणाला? येथील स्थानिक भूमिपुत्रांना. ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता त्याचाच मोबदला दिला नाही, याची जाणीव करून देण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या जाहीर बैठकीचा आवा आयोजन केलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा, नाहीतर जसे ही dombivli महाराष्ट्र राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते, जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनी स्थलांतर होत नसेल, भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल तर तातडीने त्यांनी जी आर जाहीर करावा आणि या Dombivaलीचं सांस्कृतिक नगरीचं त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं, असे खेदा खेदजनक मी या ठिकाणी बोलतो.